नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही डाऊट असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सोबतच ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा माढा कॉलनी भोकरदन इथं तुम्ही पर्सनली व्हिजिट देऊ शकता. ठीक आहे, ऑफिसमध्ये. आता आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे तर MBBS government कॉलेजेसचा स्टेट कोटानुसार काय कट ऑफ काय राहील SML नुसार आणि AIR नुसार. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहे. बघा, मी अगोदरच एक कॉजन म्हणून तुम्हाला देऊन टाकतो की हा कट ऑफ मी काढलेला नाही. NEET UG 2024च्या जी CET sale होती 85% कोटा जिथून ॲडमिशन होत असतात तिथून हा कट ऑफ काढण्यात आलेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघत असाल की कसा तुम्ही ते PDF मधून ते कट ऑफ बघू शकता. ठीक आहे, तोच डाटा इकडं तुमच्या समोर मी ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर कॅटेगरी वाईज तो कट ऑफ बघणार आहेत, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगून देणार. ठीक आहे, तर स्टार्ट करूया आपण. सगळ्यात अगोदर जी कॅटेगरी आहे आपली ती आहे ओपन कॅटेगरी. बघा, 2024चा कट ऑफ आहे. ऑलरेडी मी तुम्हाला प्रूफ सुद्धा दिलेला आहे की कुठून काढण्यात आलेला हा कट ऑफ आहे, तुम्ही तिथं जाऊन हे क्लेरिफाय करू शकता. ठीक आहे, चला तर बघून घेऊया आपण. सगळ्यात अगोदर आपल्याकडे कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीसाठी 2024 साली मागच्या वर्षी 640 मार्कवरती कॉलेज अलॉट झाला होता शेवटच्या विद्यार्थ्यांना राऊंड वन मध्ये. ओके, ऑल इंडिया रँक काय होती त्याची तर 35,518. SML rank काय होती त्याची तर 2933. हे सगळं तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे मागच्या वर्षीची, मागच्या वर्षीचं कट ऑफ आहे, मागच्या वर्षी कोणत्या कॉलेजमध्ये विद्यार्थी तो लागला होता ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देणार आहे. तर सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज म्हणजेच गव्हर्नमेंट सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज या कॉलेजमध्ये त्या विद्यार्थ्याचा ओपन कॅटेगरीमधून अलॉटमेंट झाला होता. कोणत्या मार्कवरती, कोणत्या AIR वरती आणि कोणत्या SML वरती. तर दादा यावर्षी पण 640 मार्क लागणार का? तर नाही, कधी पण मार्कवरती काउन्सिलिंग होत नसते, ऑल इंडिया रँकवरती आणि SML रँकवरती. तर ऑल इंडिया रँक ज्या विद्यार्थ्याची 35,518 असणार त्याचं सिलेक्शन नक्कीच होऊन जाईल या वर्षी. पण त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा मुद्दा हे असतो की तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट केली पाहिजे. आणि चॉईस फिलिंग कशी परफेक्ट करतात मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही इथं क्लिक करून वरती आयकॉन बटन वरती क्लिक करून बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा जाऊन ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण बघून घेऊया की OBC कॅटेगरीसाठी काय गेला होता तर 631 मार्क. ठीक आहे, मी कधी मार्क घेत नाही कारण याच्यावरून खूप जास्त कन्फ्युजन होत असतं, मार्कवरती काउन्सिलिंग होत नसते, परत परत सांगत आहे.
मार्क 631, ऑल इंडिया रँक 43,710 याच्या आत जर का तुमची OBC कॅटेगरीमधून रँक असेल आणि SML तुमचा 3676 याच्यामध्ये असेल तर तुम्ही मागच्या वर्षीच्या तुलनेनं आपण हे तुलना करू शकतो की या वर्षी तुम्हाला कॉलेज अलॉट होणार. कोणता कॉलेज? तर गडचिरोली आयुर्वेदिक, गडचिरोली GMC Gadchiroli. ठीक आहे, तुम्ही बघू शकता त्या PDF मध्ये 2024च्या अधिकृत वेबसाईटवरती ती PDF टाकण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर EWS category 608 mark, मागच्या वर्षीचा कट ऑफ आहे 2024 सालीचा. OBC कॅटेगरीमध्ये सुद्धा जर का तुमची 43,610 याच्या आत रँक असेल, सोबतच तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट केली तरच तुमचा नंबर इथं लागून जाईल. आता चॉईस फिलिंगसाठी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, मी संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावरती, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, EWS category बद्दल विचार केला तर 608 मार्क, मागच्या वर्षी ऑल इंडिया रँक काय होती 68,178. ठीक आहे, SML rank काय होती तर 5,993. कॉलेज कोणता अलॉट झाला होता तर Gadchiroli medical college, government medical college. ठीक आहे, राऊंड 1चा विचार चालू आहे, राऊंड 1. ठीक आहे, अगोदरच तुम्हाला क्लिअरिफाय करून देतो, राऊंड 1चा कट ऑफ हे सांगण्यात येत आहे. जर का तुमची रँक 68,178 या रँकच्या आत असेल तर तुमचं सिलेक्शन नक्कीच होणं पॉसिबल आहे. फक्त एक गोष्टच्या तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की चॉईस फिलिंग परफेक्ट झाली पाहिजे. त्याच्यानंतर आता आपण बघून घेऊया SEBCचा, तर 626 मार्क मागच्या वर्षीचं 2024 आणि हे 2025चं कट ऑफ तुम्हाला सांगण्यात येत आहे. मार्कवरती काउन्सिलिंग होत नसते, कारण या वर्षी 68,178 ज्या विद्यार्थ्याला ज्याची रँक आहे त्याला मार्क किती आहे माहिती आहे का तुम्हाला? 490. बघून घ्या तुम्ही, मला माझं खोटं वाटत असेल तर, मी खोटं बोलतच नाही. ठीक आहे, आणि मागच्या वर्षी किती होते? 608. ठीक आहे, तर हा डिफरन्स येत असतो. तर नक्कीच लक्षात ठेवा, AIR रँकवरती तुमची काय होत असते, काउन्सिलिंग होत असते, किंवा SML वरती सुद्धा तुम्ही ते काउन्सिलिंग करू शकता. त्याच्यानंतर आपण आता बघून घेऊया VJ कॅटेगरीसाठी, तर तोच 594 मार्क मागच्या वर्षी, लिस्टमध्ये सुद्धा हाच आकडा दिलेला आहे. कॉलेज सुद्धा गडचिरोलीचा आहे, 884,166, SML 7,602 आणि कॉलेज कोणता अलॉट झाला होता तर गडचिरोली, GMC Gadchiroli. ठीक आहे, आता तुम्ही याच्यानंतर आपण बघून घेऊया एक्सपेक्टेड कट ऑफ काय जाईल या VJ कॅटेगरीचा, तर 84,166च्या आत ज्यांचा हे असेल त्यांना GMC लागून जाईल या वर्षी. ठीक आहे, GMC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज MBBSचं राऊंड 1 मध्येच. NT1चं बघितलं आपण तर 570 मार्क होता मागच्या वर्षी, 1,12,449. आता हा डाटा तुम्हाला चुकीचा वाटणार, मला माहीत होतं, तरी सुद्धा मी तुम्हाला पहिलेच प्रूफ दिलेला आहे, ते प्रूफ तुम्ही व्हेरीफाय करून घ्या, माझं चुकीचं वाटत असेल तर. ठीक आहे, कोणावरच विश्वास ठेवू नका कट ऑफ बद्दल, डायरेक्ट लिस्ट डाउनलोड करा, आपलं आपलं कट ऑफ बघून घ्या.
की हां, NT2चा हा कट ऑफ असा सांगत आहे हा दादा, तर बघून घेऊया आपण काय कट ऑफ गेलेला आहे. लिस्ट तुम्हाला अगोदरच दाखवून दिलेली आहे मी की कशी डाउनलोड करतात. ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर बघितलं आपण SML काय होती तर 10,312. कॉलेज कोणता अलॉट झाला होता तर GMC Gadchiroli. त्याच्यानंतर NT2 म्हणजेच NTC सुद्धा म्हणू शकतो आपण याला. ठीक आहे, 615 मार्कवरती हा कॉलेज क्लोज झाला होता राऊंड 1 मध्ये. AIR rank 60,658 रँकवरती ऑल इंडिया रँक होती. म्हणजेच याच्या आत जर का ऑल इंडिया रँक असेल तुमची तर तुमचं नंबर लागणं शक्य आहे. सोबतच SML किती 5235. ठीक आहे, त्याच्यानंतर कॉलेज कोणता अलॉट झाला होता या विद्यार्थीला पण तर GMC Gadchiroli. त्याच्यानंतर NT3 बघून घेऊया, 629 मार्क, 629, 46,105 ऑल इंडिया रँक होती त्या विद्यार्थ्याची NT3 कॅटेगरीमधून आणि 3885 SML रँकवरती त्याचा सिलेक्शन झाला होता. ठीक आहे, SML रँकवरती ही SML rank होती त्याची. कॉलेज कोणता होता तर GMC Gadchiroli. ठीक आहे, आता 46,105 याच्या आत जर का तुमची रँक येत असेल तर तुमचं NT3 मधून सिलेक्शन होणं शक्य आहे. त्याच्यानंतर आपण SCचं बघून घेऊया, 554 मार्क. ठीक आहे, आता हे पण कट ऑफ तुम्हाला चुकीचा वाटणार, काही हरकत नाही, मी काही करू शकत नाही. तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर जा, अधिकृत माहिती तिथं तुम्हाला सापडून जाईल. ठीक आहे, हे स्टेट कोटा 85% मधून मी सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, चालेल. SC category 1,31,913, all India rank, SML rank काय होती विद्यार्थ्याची 11,994. कॉलेज कोणता अलॉट झाला होता तर GMC Gadchiroli. ठीक आहे, आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असणार SCचा पण हेच असणार. ठीक आहे, एक्सपेक्ट करत आहे आपण फक्त 2025चा पण असाच जाणार. ठीक आहे, पण असं पण होऊ शकतं की कट ऑफ वाढून जाईल याच्यापेक्षा सुद्धा, तर असू शकतं ना, कसं काही पण होऊ शकतं, विद्यार्थी जास्त आले. आता हे फक्त एक्सपेक्ट करत आहे ना मी, समजत आहे का तुम्हाला? ओके, चालेल. त्याच्यानंतर हे मागच्या वर्षीचा कट ऑफ राऊंड 1चा काढलेला आहे, मी तुम्हाला प्रूफ सुद्धा दाखवून देईल, मी प्रूफ सुद्धा दाखवलेला आहे, सोबतच ग्रुपवरती सुद्धा ते टाकून देईल मी. ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचा विचार केला, मार्क आहे 417 मागच्या वर्षीचे आणि 3,40,842. याच्या आत जर का रँक असेल तुमचं तर GMC लागणं तुम्हाला शक्य आहे. ओके, आणि सोबतच SML rank काय होती तर 24,906. कॉलेज कोणता अलॉट झाला होता तर GMC Gadchiroli. ठीक आहे, याच्या आत रँक असेल तर तुमचं पण सिलेक्शन होणं शक्य आहे. चालेल. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होता व्हावा आणि त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच हा जो व्हिडिओ आहे चॉईस फिलिंगचा तो बघा. आणि जर का बघा याच्या आत जर का तुमची रँक असेल आणि तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन नाही झालं तर 100% 100% तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये चूक केलेली आहे, ते मी सांगितलेलं आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. याच्या पहिला व्हिडिओ येतो तो बघून घ्या एकदा. ठीक आहे, thank you.